फोटो काढलेली दादा किती पैसे मास्तर आ रहा है.
इथे welcome करून घेऊ आणि तिथे थोडेफार डिझाईन करून घेऊ.
हा, welcome करून घेऊ. काय काय बस या गाड्या काढायला लावू.
विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचं प्रदर्शन, साऱ्यांना निर्मळ आनंद देणारा सोहळा आणि अशा या उत्साही कार्यक्रमाला उपस्थित माननीय प्रमुख पाहुणे, इतर मान्यवर, ग्रामस्थ मंडळ, पालक मंडळी, आजी माजी विद्यार्थी या साऱ्यांचे शब्द शब्द स्वागत.
Disconnected.
यानंतर आपण आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात व महाराष्ट्राचे आद्य देव शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून आणि दीप प्रज्वलन करून आपण आपल्या या कार्यक्रमाची आपल्या झुरखेड्याचे प्रथम नागरिक आप्पासाहेब सुरेश पाटील तसंच निमखेड्याचे सरपंच दादासो ईश्वर पाटील या साऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करून व उद्घाटन आणि सुरुवात या ठिकाणी केलेली आहे.
हार ना लाईट.
संध्याकाळीच घरी येतात आणि घरी आल्यानंतर मुलाने काय केलं एवढं विचारायची क्षमता तुमच्यात नसते. आणि शाळेत सुद्धा तुम्ही आल्यानंतर तुमच्या मुलाला कधीच त्याचं नाव शाळेमध्ये जर ऋतिक असेल, शाळेमधलं नाव तुम्ही बोलत नाही. आमना पिंट्या कुठे, अरे आम्हाला पिंट्यान बोलावर हो, या भाषेत तुम्ही बोलतात, म्हणजे मुलाचं नाव सुद्धा आपल्याला माहीत नाही. पण माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ज्या प्रकारे आपण आपल्या बँकेमध्ये आपल्या भविष्यासाठी डिपॉझिट करतो आणि आपलं भविष्य कसं सुखमय होईल याची आपण वाट पाहतो, त्याचप्रमाणे आपले विद्यार्थी हे आपले भविष्य आहे. तो काय करतोय हे आपलं विचारणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्याच्यानंतर तुमची बोट आमच्याकडे आलं पाहिजे की सर आमचा मुलगा रोज शाळेत येतो आणि त्याला का येत नाही. इंग्लिश मीडियमचा मुलगा फक्त जॉनी जॉनी येस पप्पा याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच म्हणत नाही. इंग्लिश मीडियमचे मुलं कोरोना पिरियड आपल्या शाळेमध्ये दाखल झाली, त्यांना मराठीचं क ख सुद्धा येत नव्हतं. पूर्ण कोरोना पिरियडमध्ये फक्त झुरखेड्या गावाची शाळा सुरू होती आणि आज ती पळ्यात पाचवी सहावीला चमकते. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण आपल्या पाल्यांना घडवण्यासाठी आपलं कर्तव्य व्यवस्थितरित्या पार पाडावं. आणि इंग्लिश मीडियमचं फॅड आपल्याला का लागलेलं आहे याच्यासाठी एक छोटासा जोक सांगतो. दोन वेडे मित्र असतात, वेडे पागल, जे केळं आणि सफरचंद सारखंच खातात त्यांना वेडा म्हणतात. एक वेडा फिरता फिरता पाचव्या सहाव्या मजल्यावर चढतो. तो कसा वर चढला त्याला माहित नाही, कारण तो वेडा आहे. वरून तो खाली उतरण्यासाठी धडपड करतो, त्याला मार्ग सापडत नाही. योगासा त्याचा दुसरा मित्र खालून रस्त्यावरून जात होता. तो त्याला वरून हातवारे करून सांगतो, ए, त्याचं लक्ष आकर्षित करण्यासाठी तो वेगवेगळे आवाज देतो, खालच्याचं लक्ष जातं. तो खालचा त्याला विचारतो खून करून, वरती कसा गेला? तो वरचा सांगतो, तुला यायचंय का? तो म्हणतो, हो, तू गेला आणि मी का बरं राहणार नाही. मग तो प्रयत्न करतो, त्याला काही सापडत नाही मार्ग की आपण वरती कसं जायचं. वरच्याला माहित नाही तो वर कसा आला असं. शेवटी तिथं एक पाण्याची टाकी असते, सिंटेक्स टाकी, आता आपल्या बऱ्याच घरांवर असं त्याची टाकी असते, आणि त्या टाकीचा नळ तो सुरू करतो आणि त्या खालच्या वेड्याला सांगतो, मी पाण्याचा नळ सुरू करतो, पाण्याची धार धरून वरती ये. तो खालचा वेडा सांगतो, तुम्हाला वेडा समजतो का? मी अर्ध्यामध्ये यावं तुला नळ बंद करून द्यावं. हीच गत इंग्लिश मीडियमची आज होते आहे आणि त्याच्यासाठी विविध विविध उपक्रम राबवण्यासाठी आमचा हा अट्टाहास आहे. म्हणून सगळ्यांना पुनश्च विनंती करतो की आपला मुलगा काय करत आहे याच्याकडे लक्ष द्या. त्या वरच्या आणि खालच्या वेड्यांसारखं वेड्याचं सोंग घेऊ नका, ही माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद.